प्रगती झाला प्रामुख्याने सोलापूरला जोडणारी सर्व रस्ते सोलापूर विजापूर असेल सोलापूर हैदराबाद असेल त्या ठिकाणी सोलापूरचा तो मंगळवाडा त्या बाजूचा रस्ता असेल सोलापूर अक्कलकोट असेल सोलापूरला जोडणारे सर्व रस्ते करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या आणि आपल्या त्या ठिकाणी सरकारने केलं त्यामुळे सोलापूर शहरातील त्या ठिकाणी सोलापूर पुणे रस्ता जो तो चार पदवी आता तो सहा पदवी होईल महाराष्ट्रामध्ये सर्वात अगोदर जर वंदे भारत ट्रेन सुरू झाली तर सोलापूर मुंबई ही ट्रेन या ठिकाणी आपल्या सरकारच्या काळामध्ये सुरू झाली परंतु अतिशय माझा सोपा प्रश्न आहे की त्या ठिकाणी ते राज्याचे मुख्यमंत्री होते त्या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री होते त्यांनी त्यांच्या उभ्या राजकीय हयातीमध्ये सोलापूरचा विकास किती केला किंवा किती विधी आणला याचा हिशोब त्यांनी मांडावा आमच्या दोन खासदारांनी त्या ठिकाणी आमच्या काळामध्ये किती विकास केला याचा सुद्धा आम्ही हिशोब द्यायला तयार आहोत तुम्ही सांगाल ती वेळ तुम्ही सांगाल त्या ठिकाणी आमचा भारतीय जनता पार्टीचा मी सोडा कोणताही साधा काय करता येईल आणि त्या ठिकाणी आपल्या प्रश्नाची उत्तर द्यायला तयार आहे हा म्हणजे ही निवडणूक देशाची आणि या देशाच्या निवडणुकीमध्ये देशाचे जे वर्षात वर्ष प्रश्न होते ते सोडवण्याचं काम केलं आपल्याला माहिती आपण सोलापूर जिल्ह्याच्या कुठल्याही काना गेलो तर रस्त्याची कामं त्या ठिकाणी जगाच्या नकाशावरती भारताचं नाव एक वेगळ्या आज जगामध्ये ठिकाणी अर्थव्यवस्था करण्याचं काम जर तुम्ही केलं असेल तर ते मोदींच्या नेतृत्वामध्ये झालंय जगामध्ये त्या ठिकाणी मोबाईल मॅन्युफॅक्चरिंगला कुठेतरी चायनाचं नाव घेतलं जायचं परंतु जगामध्ये दोन नंबरचं मॅन्युफॅक्चरिंग मोबाईलचं जे आहे त्या ठिकाणी आता इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये जगामध्ये सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट कुठल्याही देशात होती तर ती आता देशामध्ये आपल्या भारतामध्ये दे होती माझी विनंती आहे तुम्हाला उमेदवार आहे परंतु खऱ्या अर्थाने या ठिकाणी उमेदवार नरेंद्रजी देशाचा विकास हा उमेदवार आहे त्यामुळे माझी तुम्हाला कळत विनंती आहे की या निवडणुकीमध्ये आपण झोपून देऊन काम करावं

दामोदर सोलापूरचे जे प्रश्न ती सगळे सगळेजण म्हणतात बेरोजगारी बेरोजगारी मी तुम्हाला शब्द देतो की मला तुम्ही त्या ठिकाणी निवडून देणारच आहात निवडून येईलच परंतु तुम्हाला शब्द देतो या सोलापूरला जो बेरोजगारीचा कलंक लागलाय आपल्या बांधवांचे पुणे मुंबईला जावं आहे हा कलंक पुसून टाकायचा असेल तर आपण मला त्या ठिकाणी लोकसभेत पाठवावं मी निश्चित सांगतो मी काम करणारा कार्यकर्ता आहे आपलं राष्ट्रवादी काँग्रेसचं नेटवर्क मानसिक तालुक्यामध्ये सुद्धा आपण तुम्हालाही विचारून माझ्या कामाची पद्धत कशी आहे मी काम करणारा काय करत आहे त्या काळामध्ये सोलापूरचा सर्व बाजूने विकास झाला पाहिजे त्या ठिकाणी रोजगारीचा प्रश्न असेल किंवा जे जे छोटे छोटे प्रश्न आहेत जे मोठे प्रश्न आहेत छोटे छोटे प्रश्न किंवा स्टेट लेवलच्या प्रश्नाला त्या ठिकाणी आमचे मालक आणि बापू असतील किंवा सगळेच नेते मंडळी शहरातील सर्व आमदार हे सर्व समजत आहेत परंतु त्या महिन्याला जर पाहिलं तर सोलापूरचं विमानतळ जुलै मध्ये सुरू होत यांनी राज्याचं मुख्यमंत्री पद भूषवलं केंद्राचं गृहमंत्री पद भूषवलं परंतु सोलापूर मध्ये विमान आणू शकले नाही विमानतळ करू शकले नाही त्याच्यासाठी भाजपचं सरकार केंद्रात द्यावं लागलं त्यानंतर विमानतळ सुरू होत आपल्याला माहिती आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे तिजोरीच्या चार असतात राज्याचे मुख्यमंत्र्यांनी आता ठरवलं तर त्यांच्यासाठी वीस मिनिटांचं काम असतं एमआयडीसीचा लँड ऍक्विजेशन आणि एमआयडीसी सुरू करावी यांनी त्यांच्या राजकीय आहे हयातीमध्ये सोलापूरला त्या ठिकाणी अधोगतीला नेलं एक सामान्य कुटुंबातला कामगारचा मुलगा म्हणून मला पार्टीने तिकीट दिलंय आणि निश्चित मला विश्वास आहे माझे मायबाप काय आमदार खासदार नव्हते माझे मुख्यमंत्री नव्हते आमच्या घरात कोणी ग्रामपंचायत निवडणूक सुद्धा लढवली नाही मी स्वप्रतृत्वाने संघर्षाने या ठिकाणी इथपर्यंत पोहोचलेलो आहे त्यामुळे तुमच्या भावना हे कार्यकर्ता म्हणून मी समजून घेऊ शकतो आणि येत्या काळामध्ये तुम्हाला विनंती करतो की आपण सर्वांनी ताकदीने माझ्या मागे उभे राहो तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही हेच या ठिकाणी संकल्प करतो जय हिंद जय महाराज